मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा अकोला दौरा असणार आहे. मुख्यमंत्री अकरा जूनला तर Ajit Pawar बारा जूनला अकोल्यामध्ये जाणार आहेत. दौऱ्यानिमित्त प्रशासकीय इमारतींची रंगरंगोटी देखील सुरू करण्यात आली आहे. दौऱ्यानिमित्त कार्यालयातील महत्त्वाच्या दालनासह साफसफाई आणि इमारतीच्या प्रवेशद्वाराला देखील रंगरंगोटी केल्या जात आहेत. सद्यस्थितीमध्ये सर्वच अधिकारी मंत्र्यांच्या आगमनाच्या तयारीमध्ये गुंतले आहेत आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी वर्षा मोरे यांनी. पाहूया.
जिल्ह्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे दो यांची आढावा बैठक होणार आहे आणि ते अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यासाठी जे आहे जिल्हा प्रशासन सज्ज झालेलं आहे आणि आपण पाहू शकता हे जिल्हाधिकारी कार्यालयाचं जे गेट आहे ते मेन गेटाची जे आहे रंगरंगोटी सुरू आहे आणि अजून जे आहे आतमध्ये सुद्धा कामं चालू आहेत. अकरा तारखेला जे आहे मुख्यमंत्री जे आहेत त्यांची आढावा बैठक इथे राहणार आहे आणि दुसऱ्या दिवशी जे आहे बारा तारखेला Ajit Pawar यांची सुद्धा आढावा बैठक राहणार आहे. सर्वात आधी मुख्यमंत्री जे आहेत ते कलेक्टर ऑफिसच्या नवीन कार्यालयाला भेट देणार आहेत, त्यांच्या हस्ते त्यांचं उद्घाटन होणार आहे. त्यासाठी जे आहे मागची जी तयारी आपण चाललेली आहे ती आपण पाहिली आहे. आणखी काय तयारी आहे ते आतमध्ये सुरू आहे. वर्षा मोरे, Jai Maharashtra News, अकोला.